कावलं कुठले पण येतात आणि उचलतात. काल नाही खा घार आली, मी तिथं बसलेलो तरी पण एक कोंबडीच्या पिल्लाला गेली उचलून उचलून नेला. आमच्या आगरी कोळी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर शुभप्रभात, सकाळ झाले आणि आपल्या इथं बघ कसं फुलपाखरू आले आणि बघ किती मस्त दोन आले आणि दोन्ही सेम दोन्ही जुडवा वाटण सेम आणि दोन्ही. तर बघा तुम्ही किती मस्त खेळतात त्यावेळी आणि वेगवेगळ्या कलरची म्हणजे येतच राहतात फुलपाखरा. तर मस्त वाटतं फुला फुलपाखरा असं म्हणजे निसर्गाचे सानिध्यान मस्त वाटतं. तर आता मी जाणार आहे म्हणजे चुलुंबा बनवणार आहे इथंच, तर ते पण तुम्हाला दाखवीन आम्ही कशी माती आणायला गेलो, कशी चुलुंबा बनवला. तर म्हणजे विकतच आणणार होतो पण नाही, मला असं बनवायचं आहे. तर बनवून बघून कसं लागतं होतं कसं बनवून ते तुम्हाला दाखवीन मी नंतर कशी बनवीन. ना आबोलीला पण आता म्हणजे फुला चालू झाल्या आणि आताच म्हणजे जस्ट चालू झाल्या ना आबोलीची फुला, तर मस्त वाटतं मग ती. मम्मीने आणल्या कोंबडीची पिल्ली दहा रुप पंधरा रुपयाला एक दहाला दिला त्यांनी. तर बोली बघू वा म्हणजे होता का मोठी. तर बघा कशी चरतान किती मस्त ते. अजून दोन होते, दोन एक कावल्यान नेली ना एक एक असंच गा या पाण्यात पडला. ना मग नंतर बनवली पावभाजी.
बोल, मी पावभाजी खायला आले आहो.
पावभाजी खाने आया हूँ.
कोथमीर आहे का काकडी?
तर मग पावभाजी खाऊन आम्ही जाणार आहोत चुलुंबा माती आणायला. तर चला मग तुम्हाला पण दाखवतो.
हे मंदिर आहे कानिफनाथ. आणि तर आम्ही आता इथं माती आणायला आल्या चुलुंब्याला. चुलुंबा बनवणार आहोत आपण भाकरींसाठी.
चल भाऊ.
आणि इथं पातोऱ्यांची पानं तुम्ही बघू शकता, मस्त पातोऱ्यांची पानं आल्यात.
ले माती कोणाला ले रे, ले ना, इधर का ले ना.
पातोऱ्यांची पानं तुम्ही बघू शकता इथे आल्या. नाही हो ना मौदूरचं झाड.
बेटे चल और चला चल भाऊ चल चल नहीं है ले चल चल.
इकडं कर्दा बिर्दा नंतर पिकतेस.
कदारी आंटी लेके जाई, अब है ना लेके जाए. आंटी लेके जाना है.
हम्म चलो सब अभी शाम हो गई ना, अभी चलो घर पे जाए.
ये तो इसमें
तर आता आम्ही घरी चाललो चुलुंब्याला माती घेऊन, तर तुम्हाला पूर्ण झाल्यावर दाखवी. इकडं प- पूर्ण असं मस्त हे गावातील वातावरण कसं असतं तसं. याची धूल उधर काय लेनी?
जा इधर का नहीं लेना, चलो.
नहीं नहीं अभी है वो डा- ये, जो है वो अभी वो उधर डाल के आओ.
तुम बोल रहे हो उधर ले उधर का मत ले. हेलो भैया ले.
जो है वो जाना डाल के उधर.
आंटी कब बनाओगे?
हाँ चूल्हा.
क्या बनाओगे? अरे.
आणि मग जास्त संध्याकाळ झाली आणि मग नंतर मग मी विचार केला आता उद्या उद्याच चुलुंबा बनवीन, चुला म्हणजे. तर मग चला आता घरी.